नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. घरात गंगाजल ठेवण्याचे अनेक फायदे आहेत, मात्र गंगाजल ठेवत असताना काही नियम अवश्य पाळायला पाहिजे. हिंदू धर्मात गंगा नदीला मातेचा दर्जा दिला आहे आणि तिचे पाणी अमृत मानले जाते. हिंदू धर्मात सर्वच घरांमध्ये गंगाजल नक्कीच असते. कोणत्याही शुभ कार्यात गंगेचे पाणी असणे अनिवार्य मानले जाते. असे मानले जाते की गंगा नदीत स्नान केल्याने सर्व पाप धुवून जातात. गंगा नदीप्रती असलेल्या या श्रद्धेमुळे गंगा दसऱ्याच्या दिवशी भाविक गंगेत स्नान करण्यासाठी येतात. भक्त गंगा मातेची पूजा करून त्यांचे पाणी घरी घेऊन जातात. जर तुम्ही घरात गंगेचे पाणी ठेवले असेल तर त्यांच्याशी संबंधित काही खास नियमांची काळजी घेणे आवश्यक आहे. तसे न केल्याने घरात दोष येतो आणि घरातील सुख शांती नाकारते. गंगाजलाचे पात्र. जेव्हा तुम्ही गंगाजल आणाल तेव्हा त्याच्या पात्राची विशेष काळजी घ्या. गंगाजल प्लास्टिकच्या बॉटलमध्ये किंवा बॉक्समध्ये ठेवू नये. गंगाजल चांदी, तांबे, पितळ किंवा मातीच्या पवित्र धातूच्या भांड्यात ठेवावे. पात्र पाण्याच्या शुद्धतेनुसार असावे. गंगाजलाचे ठिकाण. मान्यतेनुसार गंगाजल ठेवण्यासाठी अशी जागा निवडावी जिथे अंधार असेल. असे मानले जाते की गंगाजल अंधाराच्या आणि स्वच्छ ठिकाणी ठेवणे शुभ आहे. जेथे सूर्यप्रकाश पडतो तेथे गंगाजल जेथे सूर्यप्रकाश पडतो तेथे गंगाजल उघड्यावर ठेवू नये. हे घरात, स्वयंपाकघरात किंवा बाथरूमच्या आसपास देखील ठेवू नये. यामुळे गंगा मातेचा अनादर होतो. स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. गंगाजलाभोवती स्वच्छता राखली पाहिजे. पूजास्थळाजवळ ठेवणे चांगले नाही. पूजा ज गंगाजलाभोवती स्वच्छता राखली पाहिजे. पूजा स्थळाजवळ ठेवणे चांगले आहे, मात्र आजूबाजूला नेहमीच स्वच्छता असावी. गंगेचे पाणी अस्वच्छ गंगा नदीचे पाणी अस्वच्छ ठिकाणी ठेवणे टाळावे. कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय. जर तुमच्यावर खूप कर्ज आहे आणि तुम्ही त्यामुळे अस्वस्थ असाल तर एका पितळी भांड्यामध्ये गंगाजल घेऊन घराच्या ईशान्य कोपऱ्यात गंगाजल ठेवावे. भांड्याखाली लाल कपडा ठेवावा. हा उपाय केल्याने कर्जापासून हळूहळू मुक्ती मिळू लागते. जर तुम्ही नोकरीशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर गंगेच्या पाण्याचा हा उपाय प्रभावी ठरेल. चाळीस दिवस सतत पितळाचे भांडे सामान्य पाण्याने भरून त्यात गंगाजलाचे अकरा थेंब टाकून पाच बेलपत्रांसह शिवलिंगावर अर्पण करावे. या उपायाने नोकरीतील अडथळे कायमचे दूर होतील. घरात कोणाच्या लग्नात जर अडथळे येत असतील तर आंघोळीच्या पाण्यात गंगेचे पाणी आणि चिमूटभर हळद मिसळून एकवीस दिवस सतत स्नान करावे. या उपायाने वैवाहिक जीवनात येणारे अडथळे देखील दूर होतात.
गंगाजल अतिशय पवित्र पाणी मानल्या जाते. त्यात अनेक चमत्कारी गुणधर्म देखील आहेत. गंगाजल घरात ठेवल्याने नकारात्मकता दूर होते. भगवान भोलेनाथांना रो भोलेनाथांना रोज गंगाजल अर्पण करून त्यांचा आशीर्वाद कायम ठेवतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमच्या संस्कृती दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा.